हाय, नमस्कार, कसे आहात सर्व? I hope सर्व मजेत असाल आणि मजेत मजेतच राहिला. तर आज म्हणजे आता तुम्हाला तर माहिती आहे गणपती बाप्पा जवळ येत आहे. चार पाच दिवसावरती गणपती बाप्पा आता आलेला आहे. तर आता सगळ्यांचीच घरोघरी तयारी चालू आहे. तसेच आमच्या पण घरी गणपती बाप्पा येतात येतात त्याच्यामुळे आमची पण खूप जोरदार तयारी चालू आहे. तर तुमची पण चालू आहे का ते नक्की कमेंट्समधून सांगा. आणि आत्ता आत्ता म्हणजे मी गणपती बाप्पांसाठी काय मागवलेलं आहे आणि काय की म्हणजे मी नाही मागवलेलं, माझ्या मिस्टरांनी काय मागवलेलं आहे ते आज आपण बघणार आहोत. आणि ती कशी वस्तू आली ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. कशी म्हणजे ऑनलाईन खरंच वस्तू चांगली भेटते की नाही. काही लोक खूप बोलतात की ऑनलाईन वस्तू कधी कधी खराब निघतात वगैरे. तर अशा भरपूर साऱ्या वस्तू आहेत जे ऑनलाईन आम्ही मागवतो, पण खूप क्वालिटी छान असते आणि खूप म्हणजे ब्रँडेडसुद्धा असतात वस्तू, असं नाही. तर मोबाईल वगैरे आम्ही सगळे ऑनलाईनच घेतो, म्हणजे ऑनलाईनच असतं आमचं. तर मोबाईलसुद्धा आम्हाला आतापर्यंत एकदाही असा नाही की खराब झाला की असं कोणती अजूनपर्यंत वस्तू. आज आम्ही किती वर्ष झाले ऑनलाईनच मोबाईल घेतो, आम्ही शॉपमध्ये जाऊन नाही घेत. तर आत्तासुद्धा आम्ही म्हणजे एक वस्तू मागवलेली आहे ऑनलाईन, तर ती काय आहे तर तो व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तुम्ही लास्टपर्यंत पहा आणि काय आलेली आहे वस्तू ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि चांगली आहे का कशी आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर ते सुद्धा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्की व्हिडिओला कनेक्ट राहा आणि पाहूया आपण आल्यावरती. जस्ट आज येणार आहे ती पार्सल आज येणार आहे आणि मग अनबॉक्सिंग मी करणार आहे, कारण का आमचे साहेब गेलेले आहेत ऑफिसला, तर ते मी अनबॉक्सिंग करणार आहे आणि मी ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर अजूनसुद्धा मी खूप काही मागवलेलं आहे, मीशोवरून मागवलेलं आहे. तर ते कसे आले, काय आले, काय आहे ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि ते आम्हाला म्हणजे गणपती बाप्पासाठीच मागवलेलं आहे. तर आमचं हे सेकंड वर्ष आहे गणपती बाप्पाचं, कारण का आम्ही गेल्या वर्षीपासून बसवतो गणपती बाप्पा आणि खूप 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 छान वाटतं आणि खूप आनंदसुद्धा होतो मला गणपती बाप्पा घरात आले का असं वाटतं किती काय करू काय नाही, असं खूपच छान वाटतं आणि घरात खूप प्रसन्न वातावरण होतं. तर जास्त वेळ न घालवता ते तुम्हाला पार्सल आला की तुम्हाला मी दाखवणार आहे की काय आलं. चला तोपर्यंत भेटूया. मी आता बाहेर गेले होते थोडंसं गणपतीच्या आणून शॉपिंग करायसाठी गेले होते, तर बघा घराला किती पळत पळत आले. तर पार्सलवाला घरी आला होता आणि मी गेले होते बाहेर, त्याच्यामुळे फास्ट एकदम आले पळत. त्या साड्या वगैरे माझ्या होत्या, त्याचे जरा ब्लाऊज स्टिच करायला हे केले होते, ते हे केले. तर पाहू शकता हे बघा हे पार्सल आलेलं आहे. तर याच्यात काय मागवले ते आता तुम्हाला मी दाखवणार आहे. तर काय मागवलं चला बघूया आपण. तर आता हे काय आहे आपण पाहूया.
हे बघा, हे मागवलेलं आहे. ही मशीन जी आहे तर आमच्याकडं स्पीकर वगैरे आहे, तर हे मागवलेलं आहे आम्ही, मस्त आहे. आता बघा त्याची पॅकिंग वगैरे सुद्धा छान आहे, बघा एकदम छान वाटतंय. आणि हेवी पण खूप आहे बघा, याला ॲम्प्लिफायर बोलतात. तर बघा छान आहे. आमचा पहिला होता तो आमचा खराब झाला. हे बघा, तर पिना वगैरे लावायला आहे. हे बघा मस्त आहे एकदम, आणि क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. तर तुम्हाला सुद्धा घ्यायचं असेल ना तर मी तुम्हाला त्याची लिंक देईल खाली, तुम्ही नक्की जाऊन परचेस करू शकता. हे बघा, याचा हा रिमोटसुद्धा आहे, याला याला रिमोटसुद्धा असतो, हा रिमोटसुद्धा आहे. तर आमच्याकडं पहिला आहे तो आमचा खूप मोठा आहे एवढा, आणि काय माहिती काय तो खूप दिवस वापरला नाही, तो खराब झाला आहे आमचा. तो पण आम्ही असं घेतलं, छान घेतला होता. तर असं तर कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि खरंच flipkartचं आहे ना मी मनापासून खूप खूप धन्यवाद आणि thank you बोलते, कारण का त्यांचं कोणतंही आम्ही आत्तापर्यंत पार्सल मागवले खूपच छान आहे. म्हणजे आत्तापर्यंत आम्ही जे काही मागवलेलं आहे, काही पण मागवतो ते खूपच छान येतं आणि मस्त येतं, क्वालिटी पण छान असते त्याची. इवन की आम्ही हे सुद्धा मागवतो, मोबाईलसुद्धा तुम्हाला सांगितलं आम्ही ऑनलाईनच मागवतो, खूप छान भेटतात आणि आत्तापर्यंत एकही मोबाईल आमचा असं खराब नाही झाला. हे असं आहे. तर तर कसं वाटलं ते सांगा आणि व्हिडिओला आपण इथंच स्टॉप करू. तर चला, बाय बाय.